अहमदाबादमधील विमान अपघातात आतापर्यंत 265 जणांचा मृत्यू झाला आहे. मृत्यू झालेल्या लोकांमध्ये विमानात असणारे प्रवासी, क्रू मेंबर्स आणि अहमदाबाद येथील हॉस्टेलमधील लोकांचा समावेश आहे. ज्या भागात हे विमान क्रॅश झालंय त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओतील दृश्य मन हेलावून टाकणारे असून एका आईची माया त्यात दिसून येत आहे. मुलाला वाचवण्यासाठी आगीसोबत लढा देत ती सैरावैरा धावताना ती माता दिसत आहे. विमान अहमदाबादमधील मेघाणी नगर भागात कोसळले. यावेळी त्या ठिकाणी सीता पटनी नावाची महिला होती. त्या महिलेसोबत तिचा 15 वर्षांचा मुलगा होता. विमान कोसळताच आगीचा आगडोंब तयार झाला. या आगीत या मातेचा 15 वर्षांचा मुलगाही अडकला. या मुलास वाचवण्यासाठी त्या मातेचा प्रयत्न दिसत आहे. या घटनेत त्या मुलाचा मृत्यू झाला. सीता पटनी शेवटपर्यंत त्या मुलास वाचवण्यासाठी प्रयत्न करत होत्या. या प्रयत्नात ती जखमी झाली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये मुलास वाचवण्यासाठी कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता इकडे तिकडे धावणारी माता दिसून येत आहे. या मातेच्या शेजारी विमान कोसळल्यामुळे आगडोंब निर्माण झालेले व्हिडिओमध्ये दिसत आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर संपूर्ण देश स्तब्ध झाला आहे. गुरुवारी 12 जून रोजी दुपारी एअर इंडियाची फ्लाईट AI 171 अहमदाबादवरून लंडनला जात होती. अपघातानंतर हे विमान अहमदाबादमधील मेघाणी नगर भागात कोसळले. यात 265 जणांचा मृत्यू झालाय. तर त्यानंतर संपूर्ण देश शोकसागरात बुडालाय. भारतीय विमानांचा इतिहासात हा सर्वात दुःखद प्रसंग होता. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी अहमदाबादमध्ये पोहोचले. त्यांनी घटनास्थळी अपघातस्थळाला भेट देऊन पाहणी केली आहे. तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमी रुग्णांची चौकशी केली. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या परिवाराची ते भेट घेणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.